अ, मागच्या काही दिवसात जो लॅपटॉप रिक रिकवर करायला फॉरेन्सिक लॅबला दिलेला होता, त्याच्यामध्ये पूर्ण रिकव्हरी आलेली आहे. आणि रिकव्हरी करताना एक फाईल, एक काही टेक्निकल इश्यू असू शकतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती ओपन होत नव्हती, म्हणून अ, त्यासाठी त्यांनी ते ओपन करून द्या आणि ते बघू द्या आम्हाला काय आहे ते, असं त्यांचं मागणी होती. आणि त्याप्रमाणे आजच्या तारखेमध्ये यावरच अ, एक चर्चा झाली कोर्टात आणि ती माहिती आज सगळी कंप्लीट करून येत्या सहा तारखेला जी पुढील तारीख आहे त्या तारखेला अ, सर्व साक्षीदारांची लिस्ट वगैरे देण्यात येणार आहे.
अ, या संदर्भात आता अ, अ, नेमकं क- आता तुमची काय मागणी असणार आहे आणि जे कोर्टामध्ये चाललंय त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
आता हा जो डिले करण्याचा प्रयत्न मागील काही दिवसापासून त्यांनी केलेला होता, एकतर त्यांना चार्ज फ्रेम होऊ द्यायचं नव्हतं, हे त्यांचं टार्गेट होतं पहिलं. तर आता चार्ज फ्रेम झालेला आहे, लवकरच साक्षीदारांची जी लिस्ट आहे ती दिली जाणार आहे आणि जी केस आहे ती साक्षी पुराव्याला लागल्यावर लवकरात लवकर ही सगळी केस निकाली लागावी अशी माझी मागणी आहे.